धारावीतील मशिदीवरील तोडक कारवाईवरून राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं असताना या मशिदीचा अनधिकृत भाग तोडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. धारावी येथील मेहबूबे सुभानिया या मशिदीचं अतिक्रमित बांधकाम पाडण्यासाठी मुंबई महापालिकेच्या विभाग कार्यालयाचं पथक गेल्या आठवड्यात धारावीत गेलं होतं. ही साधारण पंचवीस वर्ष जुनी मस्जिद आहे. प्रशासनानं मशिदीची संबंधित ट्रस्टला नोटीस देखील बजावली. मशिदीच्या पाडकामावरून परिसरात चांगलाच तणाव निर्माण झाला. पालिकेच्या गाड्या अडवण्यात आल्या होत्या. काही कर्मचाऱ्यांना मारहाण देखील करण्यात आली होती. या कारवाईचे राजकीय पडसादही उमटले. समाजवादी पक्षानं आणि काँग्रेस पक्षानं तसेच मस्जिदीच्या ट्रस्टनं या कारवाईला विरोध केला. अनेक आरोप प्रत्यारोपांमुळे हे प्रकरण तापलं होतं. पालिकेनं दिलेली पाच दिवसांची मुदत संपल्यानंतर आता काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. मात्र अखेर ट्रस्टला स्वतःच मस्जिदीचं घुमट तोडण्यास महापालिकेनं भाग पाडलंय. तसेच पिंपरी चिंचवड येथील दारुल उलूम जामिया इनामिया काळेवाडी येथील मदरसा आणि मस्जिदीभोवती असणारं बांधकाम देखील महापालिकेनं अनधिकृत बांधकाम म्हणून पाडलंय. कोणत्याही दबावाला बळी न पडता तडक बुलडोझर कारवाई केली आहे. छत्रपती शिवरायांच्या राज्यात लँड जिहादला आणि बेकायदा गोष्टींना थारा मिळणार नसल्याचं महायुतीतील नेत्यांनी म्हटलंय.